बोललीस तू?
मी असं ऐकलंय की नेहमी सुंदर स्वच्छ अक्षरात बोलावे.
अगं अर्पिता, नेहमी सुंदर स्वच्छ शब्दात बोलावे, अक्षरात नाही.
मग
असं मला तर वाटतंय बघ.
मग असं म्हणताव काय?
हां.
मग असं का म्हणते ते अक्षरात बोला म्हणून?
पण मला हे कळलं नाही, अक्षरात आणि शब्दात ह्यात काय बदल आहे का?
अहो, अक्षर म्हणजे लिहिलेलं आणि शब्दात म्हणजे आता आपण जे बोलताव ना असं बोलणं.
हां. हां. ह्याला म्हणते तू शब्दात आणि अक्षरात.
हम्म.
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे. आता आठवलं बघ मला. शब्दात आणि अक्षरात एवढाच बदल असते का नाही अर्पिता?
हम्म.
हां, तुला कसं काय माहिती एवढं ग?
बरं ती जाऊ द्या पवनचे पप्पा, तुम्ही कधी बोलून बघितलं होतं का स्वच्छ अक्षरात?
हां. मी बघितलं होतं की स्वच्छ अक्षरात.
मग कसं वाटलं तुम्हाला?
मला लय भारी वाटलं बघा अर्पिता, स्वच्छ अक्षरात बोलून बघितल्यावर.
लय भारी वाटलं म्हणतो का?
हं.
लय भारी वाटलं.
खरंच लय भारी वाटलं अगं अर्पिता.
बरं तुम्ही कधी बघितलं ते सांगा बरं.
ते आता वेळ निघून गेल्यावर पुन्हा काय उपयोग आहे बोलून, बरोबर का?
हा, पण कधी बघितलं ते तर सांगा.
ती एक वेळ होती अर्पिता. दहा वाजून पाच मिनिटं झालत्या, पाच सेकंद झालती, त्यावेळेला असं घडलं होतं.
हम्म. हम्म.